वर्धा जिल्हा पोलीस मुख्यालय येथे यावर्षीचा 20वा नागपूर परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा 2025 मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीत पार पडला. या महत्त्वपूर्ण स्पर्धेचे आयोजन पोलीस अधीक्षक कार्यालय वर्धा यांच्या वतीने करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर व पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांची होती. दरवर्षी महाराष्ट्रात राज्य पातळीवर आयोजित होणारा या कर्तव्य मेळाव्याचे उद्देश म्हणजे पोलीस अधिकारी व अंमलदार यांची तपास कौशल्य अधिकाधिक विकसित करणे व त्यांच्या कार्यक्षमतेत भर घालणे हा आहे. यंदा नागपूर ग्रामीण, वर्धा, चंद्रपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमधील पोलीस संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. स्पर्धांमध्ये फिंगरप्रिंट विश्लेषण, फोटोग्राफी, गुन्हास्थळ निरीक्षण, संगणक ज्ञान, बॉम्ब डिटेक्शन आणि डिस्पोजल BDDS तसेच श्वान पथक या क्षेत्रांमध्ये पोलिसांनी आपले कौशल्य प्रदर्शित केले. प्रत्येक संघाने दाखवलेले शिस्तबद्ध काम आणि व्यावसायिकता याने प्रेक्षकांची मन जिंकून गेली. या सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे महिला मदत कक्षांना बळकटी देण्यासाठी मिळालेला आर्थिक पाठिंबा. National crime research bureau NCRB, नवीन दिल्ली यांच्याकडून प्रत्येक पोलीस स्टेशनसाठी 18,99,050 रुपयांचा निधी वर्धा पोलीस अधीक्षक कार्यालयास प्राप्त झाला आहे. या निधीतून आधीच ऑफिस टेबल, संगणक टेबल, अलमारी आणि संगणक संच यांचे वितरण करण्यात आले असून आजच्या कार्यक्रमात प्रत्येक पोलीस स्टेशनला pen drive, torch, bag, mobile व मोबाईल स्टँड यांचा समावेश असलेली विशेष किटही देण्यात आली. या मेळाव्यामुळे पोलीस दलातील शिस्त, कौशल्य, तांत्रिक ज्ञानाची झलक नागरिकांना अनुभवायला मिळाली. वर्धावरून सतीश काळे यांची report, Maha News 7, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.